बुवा सोवा बाई अहंकारानं कोणाला सोडलं नाही, अहंकारानं कोणाला सोडलं नाही, अहंकारानं कोणाला सोडलं नाही. ऋषीमुनी मानव बुवा सोवा बाई कुणाला सोडलं नाही. तेव्हा दानव ऋषीमुनी मानव बुवा असू दे नाही तर बाई असू दे बुवा, अहंकारानं बुवा कोणाला सोडलेलं नाही. अरे तू एवढी दुसऱ्यांची नक्कल करतो, पुजारी बुवांची नक्कल करतो, कदम बुवांची नक्कल करतो ना, तर स्वतःची जी वंशावळ म्हणतस ना तू एवढं मोठं, तर त्यांचा जरा गायन जरा करून दाखव ना, तुझी तेवढी लायकी आहे काय ए असा. आणि नंतर अमित तुका सांगतोय थांब, आता बोलायचं नाही, आता बोलायचं नाही, गप गप, नंतर गप, मग हे बोल, रडायचं नाही, रडायचं नाही, ऐकलंय ना, झेललंय ना, गप, आवाज गप. हा अमित चल, अमित कसली मोठेपणा आज खरंच सांगतो अमित, तुका आज लिंक लागाक नाही, ठीक आहे. तुझी पहिली बारी होती, पहिली स्टार्टिंग होती तुझ्याकडे आणि काय अपेक्षा नाही. ह्याच्याकडे खरं तर बारी पेटवची होती. विषय काय आहे, ह्यो भरवून खाणारो बुवा जेव्हा एका स्पून फिडिंग करतले तेव्हा ह्यो खातलो, असं याचा विषय आहे. आणि दुसरा विषय तू सांगला गुरूंचा विषय, माका गुरूंनी सांगल्याने की नाव लावू नको, ऑन स्टेज सांगतोय तुका जा कोणी सांगले, तुका कोणी जा भरवलं ना, तुका मी सांगतोय. ह्याच्या आधीचे सगळे बारी झाले देवगड पासून, ज्या माणसानं सांगले त्या माणसाक भर बारीत मी धमकी दिलंय कणकवलीच्या बाहेर जाऊचंच नाही म्हणून, कळला. आणि सांगतोय गुरूंचा विषय, इलो माका फोन, गुरूंचो येऊक नाही, त्यांच्या झिलाचो इलो माका फोन. माका काय सांगल्यानी की या लेवलला तू बोलू नको, समोरच्या बुवाची तेवढी लायकी नाही हा, त्याच्याकडे गायन नाही तर तू ह्या लेवलला बोलू नको, कारण तो आधीच भजनामध्ये संपलेलो हा, त्याच्यामुळे तू ह्या लेवलला बोलू नकोस, एवढंच माका सांगले. आणि मी सरस्वतीवरती हात ठेवून सांगतोय, कळला. तर मग तू सांगू नको, तू काय तर करून लाग, कळला, माका तू सांगू नको. मी कोणा काय बोलले, मी त्यांनी असताना सांगले तुझं नाव घेतलंय नाही, तू जो कोणतो असं तू माका सांगू नको, तू आणि ते काय ते बघून घ्यावा, कळला. पुढचा विषय हा ह्यो सांगता गुरूंचा विषय. मी एवढाच सांगले, हरियाण बुवांचा आणि परशुराम बुवांचा गायन आहे, त्याच्यावर तू पेटलास. तुका ज्यांना सांगितलंय त्याचं त्याका लक्ष लाव, आणि ज्याका लागला तो त्याची लायकी काय ती माका पण माहित आहे. विषय वेगळो. आई वडिलांची सेवा. बुवा रुपावळीच्या आधी मी काय सांगितलं, अरे भजनासाठी माझा टाळा पडला सगळ्यांनी, भजनाच्या माध्यमातून बोल ना तू. अरे मी काय सांगितलं, आई वडिलांची सेवा केली पाहिजे ना बुवा. आमच्याकडे काय काय जण असत, वडील दारू पितत, एक असा आमच्याकडे, असं एक आमच्याकडे बरोबर माझे घाव असतात ना, बरोबर मरमाग लागतात, मरमाग. एक असा आमच्याकडे जो तो पोरगो, त्याचे वडील दारू पितात, ठीक आहे, दारू पितात काय असतात ते, पण त्या मुलाचं कर्तव्य काय, ज्यांना आपला जन्म दिलाय त्या आई वडिलांना त्यांना सांभाळू गया. एवढंच सांगेन, ज्यांनी जन्म दिला त्यांना कधी घराबाहेर काढू नका, कारण काय आई वडील श्रेष्ठ आहेत, आपले पहिले ते गुरु आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या चरणाशी बुवा लीन झालं पाहिजे आपण. हे असे विषय बुवा काहीतरी सांगा ना. तू सांगतो खसखस माका, अरे खसखस खाऊन पोरं झाली असती तर ढोपरा कोपरा किती फोडले नसती लोकांनी. काय रे खसखसीचा विषय सांगतोस ना, मग ढोपरा कोपरा किती फोडले नसती खसखस खाल्ली नसती तर. अरे काय बोलताना काय विषय करतोस ना जरा बघ. आणि सांगता अंगावरचे केस त्याच्या, तू कधी गेलेला त्याच्याकडे अंगावरचे केस बघू त्याच्या? अरे कसले विषय. नंतर सांगता माका मी मास्तरपणा गोळे होतोय, मग तुझ्या पोरांका तू माझ्या शाळेत घाल, मी त्यांका भजन तरी शिकवलं असतं, तुझ्यासारखा बोलणार नाही शिकवलं असतं मी. शपथ रेसल एकदाच करून इलो म्हणता, उपकार गेला माझ्या, उपकार गेला माझ्या. नको सांगायचं नाही ना. अरे आमका कंटिन्यू असत, काल बारा वाजेपर्यंत आम्ही प्रॅक्टिस केलं, विचार हे दोघ जण असत. तू सांगू नको ना स्वतःची मोठेपणा, तरी पण भजन हा काय तुझा नाही ना, मग गप राहू. पहिला भजन हा काय बघ. आणि अमित तू सांगता पहिली बारी करू हिंमत लागता. किती बारी झाले आपले? ही चौथी बारी आहे. प्रत्येक वेळेस स्टार्टिंग कोणी केलं? मालाडमध्ये मीच केलंय, देवगडमध्ये तुझ्या आधी मीच होते ना पहिलो, दापोलीत कोणी केलं मीच केलंय ना. मग आज तू केलंस तर काय झाला? म्हणजे खोटा बोलायचा पण रेटून बोलायचा, अशी गत. सोलापूरचा सांगता, सोलापुरात मी मालाडमधून एकटो गेलोय, तुझा कसा झाला? बैल बैलगाडी मागून कुत्रो असता बघ, गाडी चढावाक लागली की कुत्रो येता बैलगाडीच्या मागून नि भोगता बा.
तशी तुझी गत हा. अरे तुझ्याबरोबर साथ संगत करायला ती लेडीज पण होती ना बुवा, लेडीज होती ना, कोरस मंडळी होता, तू एकटो काय थंय झेंडो काढू गेलेलं काय? तर त्यांचं सांगणार, तू सांगता आम-, मी गेलोय मी गेलोय, तू नाही ना गेलं. नंतर सांगितलं, ता तू नको सांगू, नंतर सांगितलं. पण तू काय सांगलं, गेलंय ना, मग कशा एवढी मोठेपणा. अरे चौदा चौकटीचा राजा रावण मेलो ना कुत्र्यासारखो, तशीच गत झाली आज. दुसऱ्यां भरवलेला खायचा आणि वाट लावायची. पण राकेश आज तू या विसरलं. उद्या पंधरा ऑगस्ट हा, तर या गाणं घेऊ पाहिजे होतं. मी पंधरा ऑगस्ट गाणं घेतोय. आणि अमित म्हणतो गोपाळ तुझा माणूस हा, तू पण सांगतो बारी झाल्यावर त्याच्याकडून बिदागी घ्यायची हा दोघांकडून. ए मेरे वतन के लोग, जरा आंख में भर लो पानी. भजनावरून बुवा बोलणारो मी कोण मोठो नाही, काय पंडित पण नाही, फक्त माका जेवढा कळता, जेवढे माका राग येतात तेवढो मी म्हणायचा प्रयत्न करतोय. तू पहिलो यमन राग मारलं. आमचे जेठे माऊली आणि निखिल राणेबा यांच्याकडून प्रत्येकी शंभर शंभर रुपयाचं बक्षीस आलंय, स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद.
अमित पहिलं यमनराग मारलास, खूप छान आता गाणं, प्रयत्न करतोय. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम, नाम त्याचे नाम त्याचे गाऊ नाम रे. रत्नाची खाण रे एका एक गाण रे, रत्नाची खाण रे एका एक गाण रे, आवडलं असेल तर नक्की टाळ्या द्या. काय आमच्या कलाकारांसाठी तुमच्या टाळ्याच आहे. पैसो काय हो, आज जा उद्या नाही परवा असो विषय हा. ठीक आहे, शॉर्टकट घेतलाय आपले घाव पण असे शॉर्टकटच असतात, काय विषय नाही. जोक्स मारले म्हणजे बारी नाही हा. पहिला आपल्याकडे सत्तर टक्के भजन वया, तीस टक्के बोलणं वया, बस. लोकांका माहित आहे मालाडवासी गेल्यात भजन कोणी काय केला आणि कोणी जोक्सवरती बारी नेल्यान बरोबर कळतली. त्या शेंबड्यांका मागून भोकणाऱ्या कुत्र्यांका मी कधी इज्जत घेणार नाही. Tirumala Tirupati multi state cooperative credit society limited, branch head Bhandup Murbad, आमचे श्रीमान प्रकाश नामदेव गावकर यांच्यासाठी माझ्यासाठी हे पाचशे रुपयाचं बक्षीस आलं आहे आणि माझे दोन्ही भाचे गोपाळ नारायण आणि विजय शिरे यांच्यासाठी शंभर शंभर रुपयाचं बक्षीस आलं आहे, स्वीकारतो. आम्ही आता बँकॉकला जातो लाव रे, बारी झाली की नाही? अं, नोव्हेंबरमध्ये जातो भजना भजनाक नाही फिराक जातो. ठीक आहे, बस झाला.
हा, तुझं काय यांचे काय पॉईंट नाहीत काय जोक्सवरती बारी आपण नाही नेऊ शकत. हा, गुळगुळीचा विषय बुवा, गुळगुळीत वगैरे नको विषय. कोणाक दाढी किती या त्याच्यापेक्षा तू स्वतः भजनाकडे लक्ष दे. नुसते जोक्स मारले म्हणजे बारी नाही हा बुवा, लक्षात घे, कळला? आणि हे दुसऱ्यांचे सांगून स्पून फिडिंग करून दुसरे विषय नको. तुका आधीच सांगलंय की विषय नको, गुरूंचा विषय घेऊक नाही मी, पण तू बोललास म्हणून माका बोलूचा लागला, कळला?